माऊली तो पाड करा हो. ए हो, कसा होता एक्सपिरियन्स?
एक्सपिरियन्स म्हणजे असं मी खूप ह्याच्यातनं गेलो आणि देवाने शिक्षा दिली मला.
शेवट एकदाच विठ्ठलाच्या पायाखाली पोचलो, पण आमचे सहकारी कार्यकर्ते गायब झाले परत. कुठे गेले काय माहिती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas पवार, आपण माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे, अरे नाव कशाला सांगायचं, नाव माहितीच आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपला व्हिडिओ सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आजचा ब्लॉग बघा, आजच्या व्हिडिओची सुरुवात इकडून करतोय, बँकेपासून, आपल्या जनता बँक आहे CN रोडची, माणिक बागेपासून. तर भाई आज आहे ना, आज पालखी पुण्यातून निघली आहे सासवड मार्गी. हां, तर मग आम्ही तिला ते सहभाग करायला चाललो आहे हांडेवाडीपासून ते कुठवर, हांडेवाडीपासून सासवडच्या घाटापर्यंत चाललो आहे नाही का. म्हणजे दरवर्षी जातो, म्हणजे माझं दुसरं वर्ष आहे, सागर भाऊ आणि त्याच्या मित्रांचं तिसरं वर्ष आहे, माझं तर आता दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षाचा एक्सपिरियन्स एकदम बेस्ट होता, तर म्हणलं ह्यावेळेस शूट करून तुम्हाला पण दाखवा आम्ही कसं जातो काय जातो. तर पाहत राहा कसं होतंय काय होतं. हे बघा आत्ता आले गँग. पोचलं बाबा. मी म्हणलं माझ्या आधी पोचाल तुम्ही.
हे सर दत्ता भाऊ
बघा
काकाला जोरात येतो. कुठं गाडी लावली?
बाप्पा हे टाकायचे उलट, काढायचं नाही.
काय काढ गाडी मधनं काय
थांब आपण दोघं.
थांब, मला इथे टाकायचं. हा इकडं का आला यावेळेस, यावर्षी?
हा ना यार, आपण पंपापाशी लावतो ना गाडी, इकडे कशी लावू लागलो.
यार यावर्षी इकडं का आला? तिकडं होतं ना आपलं नेहमीच.
ओके एकदम.
ओके, इथे गाडी लावून टाकली मस्त की.
रुमाल घेतला, रुमाल बिमाल काय घेतलं?
मस्त आहे जरा, बाबांचं चांगलं आहे. व्हिडिओ शूटिंग चालू आहे बघ.
बाबा इकडं चालतो.
चालते चालते ते माझं बी काढा.
<laughs>
मस्त लावते ते.
चालो, आमच्याकडे हा माल आणलाय मी सगळा खपवायला.
सवाल आलाय सांगा.
एवढा माल ठेवायचा नाही ना, पहिलं जेवाय तेव्हा कटवून टाकायचा.
उलट जास्त पाल म्हणून मला मागणं करायला आता अजून पाहिजे.
मला लावा.
अरे
काढू का?
चला माऊली, का स्वतःच स्वतःच काढ. हे बाबांना घेतलं ना व्हिडिओ मध्ये ना, स्वतःच काढ.
ए सगळे आले मावा आहे ना, मावा बी
चला
आले आले माऊली.
मोबाईलचा फायदा कर जरा.
हे बघ
तुझ्याकडे मोबाईल.
फोटो काढते का? काढ फोटो काढ.
चला माऊली,
भाई पालखीच्या ह्याच्यात सहभाग झालो आत्ता आम्ही. आता कसं वाटतंय, एनर्जी लेवल कशी आहे?
माऊली आज
हां आहे ना माऊली, एनर्जी लेवल कशी आहे आता? अरे माऊलींचं लक्ष नाही. कसं वाटतंय आता?
आता एकदम छान वाटते.
हां तुम्हाला कसं वाटतंय?
आता हे तिसरं वर्ष आहे, तरी पण आम्हाला असं स्पिरिट आता वाढू दे आमचं, असं आमची संख्या वाढू दे.
एकदम मस्त वाटतंय. आमचं हे तिसरं वर्ष आहे वारीचं. आमचा एक नवीन योद्धा, आम्ही दुसरा योद्धा, आम्ही दोन योद्धे तयार केलेले आहेत.
हे आपले सागर भाऊ कदम, अरे श्रीकांत दादा पवार आणि आपलं नाव दत्ता मराठे. आणि तुझं नाव माहिती आहे की सगळ्यांना? अरे नाही माहीत नाही. गिरींद्र कदम आणि अरे Suhas Pawar.
परत
फायनली जॉईन झालो आपण याला वारीला.
हा चल.
केवढी गर्दी आहे, अजून पुढं गर्दी दिसते नाही का? आणि आम्ही इकडे अजून अजून मागं पण आहेत, भरपूर गर्दी अजून मागं. भाई साहब वारी वारी यार, त्याला म्हणतात वारी. काय तुफान पब्लिक आहे, आजूबाजूने ट्रक चालले आहेत परत त्यात, आणि मग वारीमध्ये चालली आहे सगळी शांतते क्षेत्रामध्ये सगळं. कडक यार.
माहिती आहे तुला?
कुछ मिले ना मिले चहा जरूर चाहिए.
त्यामध्ये माझं वेगळे भाऊ भर उन्हामध्ये कुठे गेले?
त्याला नको, त्याला नको, चहा पाहिजे भाई. तुला चहा नको का? चहा का नको? चहा पाहिजे भाई. हा पार्टी म्हणून तर दे.
दहावीला काहीतरी केलं.
काय रे, दहावीची पार्टी म्हणून तर दे बाबा स्टारबक्सची कॉफी. काय भाई, चहा क्वालिटी आहे पण.
300 300 300 1000 पर्यंत होते.
300 रुपयाला कॉफी होय.
गर्दी वाढली.
नाही हो, आता नाही बसायचं.
माऊली माऊली अजून माऊली सुरुवात नाही, अरे सुरुवात नाही अजून बसायचं नका.
<laughs> माऊली बघ का आता बसायचं.
वरती डायरेक्ट
डायरेक्ट सासवड एवढं अंतर वाढवलं आम्ही उलट बसू, पण आता नाही, लोकांना काढून टाकायचं, बसायचं, चालत राहायचं. चला चला माऊलींना मध्ये घ्या, पुढे घ्या. आता माऊलीच्या मेनू मध्ये काहीतरी यायला लागलं वेगळं, मध्ये घ्या.
ते मामा म्हणतात की आता बसायचंय, पण आता नाही बसायचं. बघ काय लावलंय बघ बघ बाय, विमान लावलं विमान <laughs> झेंड्याला. बघ भाई, लोक रोटी बिटी पण वाटतात, रोटी. परत इकडं केळी वाटतात. हे लोक मदत पण करतात यार, खरंच भारी यार एकदम. बघ केळी, हे केळी वाटत आहे, इकडं रोटी वाटत आहे.
थोडासा स्टॉप घ्यायचं चाललंय आणि वडापाव पण खायचं चाललंय. बघू आता घेऊ सगळ्यांनी मिळून वडापाव खाऊ, जरा थोडा स्टॉप पण होईल. मग आपले आहेत
चहासाठी इकडं बसायचंय, इकडं
पायी चालले पंढरी. वडापाव तर आला ते वडापाव खाऊ. 11,000 म्हणजे किती? 8 किलोमीटर. काय राव हे
सब सॉरी, आता खरं काढलं नाही.
आटला दिलं तुला ठेवून हे काढते असं.